बाळांनो, आज आपल्याला एक खेळ घ्यायचा आहे. या खेळामध्ये जो लक्षपूर्वक ऐकतो तो विजयी होतो. तुम्हाला मी काही शब्द सांगणार आहे. ज्या सिक्वेन्सनं मी तुम्हाला शब्द सांगणार आहे त्या सिक्वेन्सनं तुम्ही मला सांगायचं. हां, मी चार शब्द सांगणार आहे प्रत्येकाला आणि मी दोन वेळेस सांगेल ते शब्द. लक्षपूर्वक ऐकायचं. सृष्टी, ऐक बाळा. सफरचंद, मोगरा, शाळा, पेन.
सफरचंद, मोगरा, शाळा, पेन.
Very good. तू सांग बाळा. झाड, बॉटल, खडू, दरवाजा.
झाड, बॉटल, खडू, दरवाजा.
Very good. बघते तू. फूल, टीव्ही, झाड, दरवाजा.
फूल, टीव्ही, झाड, दरवाजा.
दरवाजा. Very nice. तू सांग बाळा. पाय, उजळणी, नाक, हात.
पाय, उजळणी.
आउट. तू सांग. पाय, उजळणी, दप्तर, घंटी.
पाय, उजळणी, दप्तर, घंटी.
Very good. तू सांग बाळा. दूध, दही, आई, खडू.
दूध.
आउट. तनुजा, तू सांग. पंखा, गाणे, तराजू, मोगरा.
पंखा, गाणे, तराजू.
आउट. तेजल, तू सांग. आजी, पेटी, कुलूप, तलवार.
आजी, कुलूप, पेटी.
चुकलं, सिक्वेन्स आला नाही बरोबर. तू सांग. रुमाल, झाकण, पंखा, मोगरा.
रुमाल, झाकण, पंखा, मोगरा.
Very good. तू सांग बाळा. कार, गंगा, पेन, दगड.
कार, गंगा, पेन, दगड.
Very nice. तू सांग बाळा. माळ, वही, गुलाब, नाक.
माळ, वही, गुलाब, नाक.
Very good. तू सांग. कुत्रा, मुलगा, वाटी, आरसा.
कुत्रा, मुलगा, आरसा, वाटी.
चुकलं, सिक्वेन्स आला नाही बरोबर. चला, चुकलं. मैदान, गुरुजी, सिल्लोड, शाळा.
मैदान, गुरुजी, सिल्लोड, शाळा.
Very nice. बघा, ह्याच्यातून तुम्हाला समजलं ना कोण लक्षपूर्वक ऐकतो? जो लक्षपूर्वक ऐकतो तोच सांगतो आणि तोच हुशार होतो.